दुर्गा ही मालिका आपल्या भेटीला येते आणि हे कलाकार नव्या रूपात आपल्या भेटीला येतात, पण हे आपले लाडके कलाकार आपल्या ओळखीचे चेहरे आहेत. स्वागत करूया अभिनेता ambar ganpule आणि roomani खरेचं. खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
उत्तम आहे, एक्सायटेड आहोत आम्ही, कारण फायनली आता टेलिकास्ट होतोय. आम्ही खरं तर बरेच महिने प्रोडक्शनमध्ये होतो, त्यामुळे आम्हाला तसं कधी येणार कधी येणार, फायनली आता दिवस आलेला आहे तो.
दिवस आला आणि प्रमोशन जोरदार सुरू आहे. बिग बॉसच्या घरातही जाऊन आलात, कसा होता एक्सपिरियन्स? कारण का सध्या चर्चेचा विषय आहे बिग बॉस आणि घरात जाणं आणि तिथे सगळं आपण जस्ट गेस्ट म्हणून गेलो आहे, पण तिकडे त्या लोकांना बघून ते सगळं प्रमोशन ॲक्टिव्हिटी तुम्ही करायला लागलात, कसा एक एक्सपिरियन्स होता?
अरे खूप म्हणजे युनिक एक्सपिरियन्स होता हा. इतर वेळेला कुठेही कधी करता येईल असं मला वाटत नाही. सो वन्स इन अ वाईलवाला एक्सपिरियन्स था आणि मजा आली. एक वेगळं जग बघायला मिळालं त्या निमित्ताने. किंवा तू म्हटलीस असं की प्रत्येकाला कुतूहल असतं की नक्की आतमध्ये गेल्यावर काय होतं, बाहेरनं आपण सगळेच बघतो, पण ते वातावरणच वेगळं आहे. म्हणजे मला ते शब्दात नाही मांडता येणार मे बी, पण तिथे राहणं आणि तिथे वावरणं ते सुद्धा शंभर दिवस त्याच माणसांबरोबर हे खूप अवघड आहे गं. कारण मी हार्डली I think आम्ही वीस पंचवीस मिनटं होतो तिथे, पण ते एन्व्हायरमेंट इतकं सेक्लुडेड आहे की बाहेरच्या जगाचा पूर्णपणे तुम्हाला विसर पडूच शकतो. बरं, आपण असे हा कॅमेरा आहे, इथे माईक आहे, इथे लाईट्स आहेत, हे जसं आपण शूट करताना करतो तसं तिथे काहीच नाही आहे. त्यामुळे खरंच शूट चालू आहे, किती लोक किती लोक आपल्याला नक्की बघतायत त्याचं काही भान उरत नाही. आणि त्यात खरं स्वतःचा ट्रू सेल्फ लोकांसमोर दाखवणं ह्याला एक वेगळं धाडस लागतं.
क्या बात आहे. आणि अंबर, कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण का एंगेजमेंट नंतर आपण आत्ता पहिल्यांदा भेटतोय, तर एक लेडी लक म्हणू शकतो आपण मालिकेला आपलं. काय सांगशील?
शंभर टक्के लेडी लक आहे आणि शिवानी आल्यापासून गोष्टी बदलल्यात माझ्या आयुष्यामध्ये आणि एका पॉझिटिव्ह पद्धतीनं बदलल्यात. मी माणूस म्हणून हळूहळू चेंज व्हायला लागलो आहे. जो आत पूर्वी खूप असा स्वतःच्या कोशामध्ये होतो, ते तिने मला आल्यावर बाहेर काढले त्यातनं, त्यामुळे ती आहे तशी.
ती आहे पण तशीच
म्हणजे आम्ही कम्प्लिटली अपोजिट होत दोघं, पण ती मला वेळोवेळी पुश करत असते, नाही नाही तू हे कर, तू हे कर. आजसुद्धा तिने सांगितलं बोल तिकडे जाऊन, तू बोलत नाही मला माहिती आहे, तू बोल जाऊन तिकडे. सो मी आता तो प्रयत्न करतोय हळूहळू, पण येस लेडी लक आहेच.
अट्रॅक्ट. आणि तिने पहिले एक मालिका गाजवली कलर्सवर, तर तेव्हा तिला जेव्हा कळलं की तू कलर्सवर येतोयस आणि असं प्रॉमिनंट रोल आहे, तिची रिॲक्शन कशी होती?
ती खूपच ती खूपच खुश होती आणि ती सेम हेच वाक्य म्हणाली की आता तू घरात आलायस माझ्या आणि चांगल्या गोष्टीचा भाग होता आलाय तुला. सो ती खुश होती आणि म्हणली जान लावून काम कर आणि अजिबात मागे राहू नकोस, म्हटली पुढे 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 कर म्हणली. <laughs>
पण ती पण रिअल लाईफमध्ये दुर्गा आहे का? म्हणजे जिथे नाही मनासारखं होते तिथे बोलणारी आहे.
हो हो, ती तिची मतं अगदी स्पष्टपणे मांडते आणि होते तिच्यातली दुर्गा कधी कधी बाहेर येते माझ्यासमोर, पण मी प्रयत्न करतो की ती जास्त वेळ येऊ नये. सो मला माहिती आहे ते कसं काम, तिला काम डाऊन कसं करायचं आणि आहे चांगलं. <laughs>
आणि ती सुद्धा एक मालिका गाजवते दुसऱ्या चॅनलवर आणि खूप छान वाटतंय मला की एंगेजमेंट झाली आणि काही महिन्यानंतर तुम्ही कामाला सुरुवात केली आहे, तर म्हणजे तारेवरची कसरत होते, वेळ देता येतोय का? कारण का टेलिव्हिजन म्हटल्यावर वेळेचा कन्स्ट्रेंट असतो.
असतो ॲक्च्युली तसं एका ह्याच्या mumbai मध्ये राहून आमचं लाँग डिस्टन्स चालू आहे, त्यामुळे मी गोरेगावला आणि ती ठाण्याला, आणि शूटिंगच्या वेळा मॅचेस होत नाही, सुट्टी मॅच होत नाही आमची, त्यामुळं ती एक तारेवरची कसरत आहे, पण ती थोडा काळ करावी लागेल आम्हाला आणि त्याची तयारी आहे आमची. शेवटी काम महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी येतील.
अगदी. आणि रुमानी, याआधी एक मालिका केली आहेस आणि तो रोल सगळ्यांना आवडला होता, पण आता जरा ब- जबाबदारी जास्त आहे, कारण का लीड रोल आहे आणि अशी एक कॅरेक्टर तुला मिळालं आहे दुर्गा. अ, प्रत्येकाला हवं असं कॅरेक्टर असतं. एक कलाकार म्हणून किती सुखावणारा हा अनुभव आहे, काय सांगशील?
अरे प्रचंड, म्हणजे रोज उठून जेव्हा ओके हे पात्र आपल्याला साकारायचं हे जेव्हा रजिस्टर होतं तेव्हा एक कुठेतरी फुलफिलमेंट पण वाटते एक कलाकार म्हणून सुद्धा, आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे जी की constant back of the head चालू असतं तुमच्या, की इतकं लेयर्ड आणि इतकं राऊंड कॅरेक्टर मिळालं आहे तुम्हाला. बरं ऑन पेपर ते इतकं छान लिहिलं गेलं आहे, अनेक पैलू आहेत तिला, अनेक मोटिवेशन्स आहेत. सो हे सगळं सांभाळून ते तितक्याच उत्तम प्रकारे लोकांसमोर मांडणं हे खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यामुळे I am trying to give it my hundred percent. Hopefully ते रिफ्लेक्ट होईल तसंच.
अगदी. आणि होतंय ते हळूहळू आम्हाला प्रोमोजमधून दिसतंय. आज आम्हाला अख्खा एक एपिसोड पाहायला मिळेल. पण तुम्हाला जेव्हा कळलं की ऑपोजिटला आता अंबर आहे, तुम्ही पहिल्यांदा काम करता एकत्र, प्रत्येका म्हणजे फर्स्ट डे कसा होता, लुक टेस्ट म्हणा किंवा शूटिंगचा पहिला दिवस, एकमेकांबद्दलचं ते बॉन्डिंग किंवा बोलणं कसं एक सुरू झालं?
लुक टेस्टला मला आठवतं आहे की म्हणजे याचा चेहरा मला कुठेतरी पाहिल्यासारखा आठवतं. ambar ganpule हा नाव ऐकलं नाव ऐकलं एवढंच माहीत होतं. सो नंतर लक्षात आलं की आमचे अनेक म्युच्युअल फ्रेंड्स आहेत, पण याचं काम आधीमध्ये पाहिलं होतं, माहिती होतं की एक चांगला ॲक्टर आहे, पण माणूस म्हणून कसं आहे काहीच कल्पना नव्हती, कधीच आम्ही भेटलो नव्हतो याआधी. पण फोटोशूटलाच एक बेसिक हाय हॅलो, अरे तू पुण्याचा का? हो मी पण पुण्याची, ओके ठीक आहे, मग एक
इकडे एक झालंय म्हणजे टिक झालंय पुणेकर.
आपल्यातला माणूस आहे असं झालं. आणि मग हळूहळू जसे बोलत गेलो आपोआप बॉन्ड वाढत गेला, काही फार कष्ट नाही पडले त्याला. आणि एक थोडीशी से सेनिटी लेवल किंवा वाईब मॅच झाली की आपोआप गोष्टी सोप्या होतात.
आणि त्यात आम्ही सुरुवातीला आउटडोअर हे करत होतो, शूट करत होतो गुहागरला चार दिवस. सो चार
शूट केलं हे सगळं, वाव.
आणि पहिलं शेड्यूल आमचं गुहागरला होतं.
सुरुवात गुहागरला झालं होतं. सो त्यावेळेला असं होतं की सोबतच होतो आम्ही, त्यामुळे वेगळा असा बॉन्ड क्रिएट करायला लागला नाही आम्हाला, तो आपोआप होत गेला, सीन करताना हळूहळू होत गेला, त्यामुळे एक्स्ट्रा एफर्ट्स टाकायला लागले नाहीत. आणि आता असं होतं की आम्हाला समजतं डोळ्यातून की हिला काय म्हणायचं आहे, ही चिडलेली पण मला कळते आणि लक्षात येते, ती दोन मिनटं अशी बघत राहते माझ्याकडे चिडली की. <laughs>
क्या बात पण रुमानी, एका साईडला नाटक सुरू आहे, तुझं सगळं सुरू आहे. मालिकेत मालिका म्हटलं की डेडिकेशन लागतं आणि एक वेळ द्यावा लागतो. घरून नेहमी सपोर्ट मिळाला आहे. एक काय सांगशील, पण एक कलाकार किंवा संगीतकार म्हणा किंवा बाबा लेखक आहेत, एक त्यांची आर्टिस्टची मुलगी असणं खूप प्रेशर पण असतं कधी कधी, ते जाणवतं का की खूप एक्सपेक्टेशन्स असतात ऑडियन्सकडनं आपल्या?
प्रेशर नाही, पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे हे नक्की जाणवतं. आणि मला पर्सनली जास्त की लोकांची काय अपेक्षा आहे बाबा याच्यापेक्षा जास्त की आता बाबांनी अनेक वर्ष या इंडस्ट्रीत काम केलं आहे किंवा त्याचं नाव रिस्पेक्टफुली घेतलं जातं. सो त्या इमेजला कुठेही माझ्या कामामुळे किंवा माझ्यामुळे हॅम्पर होता कामा नये ह्याची मी काळजी घेते. आणि थोडी नशिबाने फील्ड थोडीशी वेगळी आहेत, पण डेफिनेटली ती रिस्पॉन्सिबिलिटी आहेच. आणि मला ते जेन्युइनली मनापासून करायचं आहे की यार बाबाची मुलगी आहे, नाही म्हटलं तरी एक रुमानी खरे एक ॲक्टर आहे आणि संदीप खऱ्यांची मुलगी, हे आपसुकपणे येतच आणि ते पुसलं जाणार नाही आहे, but it is a privilege as well.
पण मला एक आनंद आहे की तू तुझी आयडेंटिटी बनवायचा सुरुवातीपासून प्रयत्न करतेस आणि खूप छान वाटते बघून.
So
पण जेव्हा सुरुवातीला आर्टिकल झालं होतं ना की संदीप खरे यांची मुलगी आता दिसणार मालिकेत, जेव्हा स्टार्टिंगला झालं होतं, एक काय कॉन्व्हर्सेशन झालं होतं तुझ्यामध्ये आणि बाबांमध्ये?
नाही गं, असं काही कॉन्व्हर्सेशन वगैरे नव्हतं झालं. मला आठवतं एक माझी टीन फेज होती की जेव्हा की मला माझी आयडेंटिटी क्रिएट करायची वगैरे असं, पण रियालिटी लक्षात आली की ऑफकोर्स बाबाची मुलगी हे हा टॅग येणारच आहे आणि एक प्रिव्हिलेज आहे गं, सगळ्यांना मिळत नाही. संदीप खऱ्यांची मुलगी असणं is a different thing entirely. So त्याचा रिस्पेक्ट आता जास्त वाढतोय माझ्या मनात. आणि बाबा तर कायम सपोर्टला असतोच अर्थात, आणि त्याचाही हाच प्रयत्न असतो की तू तुझ्या पायावर उभी राहा, तू जे करशील ते मनापासून कर आणि तू जेवढी ऑनेस्टली त्याच्यात खरी उतरशील तितकं चांगलंच आहे. सो तो सुद्धा एक सेपरेट आयडेंटिटी माझी बनवता येईल मला, ह्याच्यासाठी तो त्याच्या परीने पण व्यवस्थित स्कोप देतो.
आणि बाबाचा मॉरल सपोर्ट आहेच आणि आई इथे फिजिकली प्रेझेंट आहे ऑफ कॅमेरा. पण काय सांगशील, आता ही पत्रकार आहे दुर्गा जी आहे आणि नेहमी स्टँड घेणारी आहे, रिअल लाईफमध्ये रुमानीसुद्धा दुर्गासारखीच आहे का?
थोडाफार थोड्याफार प्रमाणात हो आणि थोड्याफार प्रमाणात नाही. जशी तिची मतं क्लिअर असतात तशी माझी मतं क्लिअर असतात हे मी सांगू शकते. पण ती ज्या प्रकारे स्टँड घेते किंवा ॲक्टिवली त्याच्या बाबतीत काहीतरी करते ते I think दुर्गाकडनं me inspire होते सध्या ते करण्यामध्ये. आणि तिची बॅकग्राऊंड खूप वेगळी आहे किंवा जे मोटिवेशनल ड्राईव्ह जो तिच्याकडे आहे तो माझ्याकडे मे बी मी थोडी सॉर्टेड आहे, मला तेवढे स्ट्रगल नाही पडत आहे खऱ्या आयुष्यात. सो हा फरक आहे आणि हे साम्य आहे.
आणि मला असं वाटतं अंबर रिअल लाईफमध्ये जितका आहे ना, म्हणजे खूप मन काय बोलतात, मन मिळावू आणि ते सगळं, अभिषेकही तसाच आहे आणि मला साम्य दिसतंय बऱ्यापैकी.
हां, आहे बऱ्यापैकी साम्य आहे.
कामामध्ये साम्य आहे. तो आर्टिस्ट आहे, मी आर्टिस्ट आहे आणि त्याची पण मतं ठाम आहेत, माझी मतं ठाम आहेत, पण मी ओपनली बोलत नाही जास्त, ती स्वतःकडे ठेवतो, ते जास्त बेटर आहे. पण तो आहे, तो ओपनली बोलतो, एवढाच काय तो फरक आहे आमच्यामध्ये. पण आम्ही दोघंही आर्टिस्टिक नेचरचे आहोत, त्यामुळे.
बरं, तर शूटिंगला बरेच दिवस झाले असणार. अ, रुमानी म्हणून आणि तू अंबरकडून एखादी क्वालिटी तुला खूप आवडली आहे की बाबा ही क्वालिटी माझ्यामध्ये आली पाहिजे, असं एकमेकांना बघून आपण म्हणतो की हां, ह्याच्यातली ही क्वालिटी मला खूप आवडते, असं एकमेकांबद्दलची कोणती क्वालिटी आहे?
एक तर खूप आहेत व्हेरी फ्रँकली, कारण तो अनेक वर्ष काम करतोय, त्याला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे आणि he is a very good reader, त्यामुळे ती पण समज आणि सगळं ते कामात नाही रिफ्लेक्ट होतं. एक महत्त्वाची गोष्ट मला असं वाटतं की स्क्रिप्ट, म्हणजे तू कधीही बघ त्याला, तो सतत स्क्रिप्ट वाचत असतो. आणि माझं इनिशियली आधी असं होतं की हां, एक दोन वेळा आपण स्क्रिप्ट वाचलं की मग थोडंसं नॅचरल ते ठेवावं असा माझा प्रयत्न असतो. पण ह्याच्याकडनं मला ते लक्षात आलं की जेवढ्या वेळा तुम्ही स्क्रिप्ट वाचाल तुम्हाला आपोआप इन बिटवीन the lines वाचता येतं, त्यातले छोटे छोटे नुआन्सेस कळत जातात आणि मग तुम्हाला जेव्हा स्क्रिप्ट पूर्ण इथे फिट होतं ना तेव्हा तुम्ही कसेही खेळू शकता. मग मग ते किती नॅचरली किंवा तुमच्या प्रकारे तुम्ही वळवून घेऊ शकता. पण त्याचं पाठांतर, त्याचे शब्दोच्चार किंवा एक वाक्य डिलिव्हर करण्याची पद्धत ही खूप इम्प्रेसिव्ह आहे असं मला वाटतं.
अंबर, पहिल्यांदा हे तु तुला कळलं असेल.
डोळ्यात पाणी आलं माझ्या. <laughs> हिच्याबद्दल एक गोष्ट मला आवडते, म्हणजे ती ज्या वयामध्ये आहे त्या वयामध्ये मी असताना मला तेवढी समज नव्हती कामाची, आणि मला ती करून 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 आलं थोडीफार जी काही आली ते सगळी आली असं नाही म्हणता येणार. पण तिला एकतर ती समजूतदार आहे, व्यक्ती म्हणूनच समजूतदार आहे ती खऱ्या आयुष्यामध्ये. मला तरी असं वाटत नाही की ती कुठे हट्ट करत असं दिसलं नाही म्हणजे मला, पण ती व्यक्ती म्हणूनच समजूतदार आहे आणि तो समजूतदारपणा तिच्या कामामध्ये पण आहे. म्हणजे आमच्या डिरेक्टरनी कधी एखादी गोष्ट सांगितली की बाबा रुमानी असं कर, तर तिला हा प्रश्न पडत नाही अरे हे असं का सांगितलं, तिला लक्षात येतं की बाबा हां असं हे असं असं झालं आहे सो म्हणून मला सांगतायत, किंवा मी एखादी गोष्ट सांगितली की आपण असं करून बघू, तर ती रेडी असते आणि तिला समजलेली असते तिच्या डोक्यात ती गोष्ट. सो तिचा समजूतदारपणा मला त्या वयात पाहिजे होता.
सो thank you guys, खूप मजा आली बोलून आणि दुर्गा ही मालिका खरंच एक्साइटमेंट आहे, कारण का प्रोमो इतके भारी दिसतात. प्रेक्षकांना काय अपील कराल, कारण का आजपासूनच मालिका येते त्यासाठी?
काय एवढंच सांगू की काहीतरी एक नवीन गोष्ट, एक नवीन कॅरेक्टर्स तुमच्यापुढे घेऊन यायचा प्रयत्न करतोय. होपफुली त्याला चांगला प्रतिसाद मिळाला तर अशाच प्रकारे नवनवीन आणि वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला तुमच्यासमोर मांडता येतील. साडेसात वाजता कलर्स मराठीवरती मालिका बघा. तुमच्या प्रतिक्रिया इम्पॉर्टंट आहेत खूप जास्त आम्हा दोघांसाठी पर्सनली, या टीमसाठी आणि या स्टोरीसाठी. सो नक्की नक्की बघा.
अंबर.
ती म्हणाली तेच की एक वेगळा वेगळी गोष्ट सांगायचा प्रयत्न करतो आहे आम्ही आणि I hope ही गोष्ट जर सगळ्यांना आवडली आणि चांगला प्रतिसाद मिळाला तर यासारख्या अजून गोष्टी येऊ शकतील आणि खूप लोकं टेलिव्हिजनकडे वळतील परत असं मला वाटतं. आणि सो त्यामुळे हे खूप हा प्रोजेक्ट वर्क होणं खूप गरजेचं आहे सगळ्यांसाठीच. आणि आमचे सर मगाशी म्हणाले तसं की चौकटीमध्ये राहून चौकटी बाहेरची गोष्ट सांगायचा प्रयत्न करतो. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला नक्की कळवा, आम्ही नक्की त्याचा विचार करू.
Thank you so much guys आणि ऑल the very best दोघांनाही.
Thank you so much.
Thank you, thank you.